ड्रायव्हर मालकाकडून उसनवारीवर घेतलेले पैसे परत करत नव्हता आणि कामावरही येत नव्हता. यातून मालक आणि ड्रायव्हर यात तणाव निर्माण झाला. यातूनच मालकाने इतरांच्या मदतीनं आपल्या ड्रायव्हरची हत्या करून पुरावा नष्ट करण्यासाठी त्याचा मृतदेह जंगलात पुरलाय. पानटपरीवर सुरू असलेल्या चर्चेवरून हा सर्व प्रकार उघडकीस आला असून या प्रकरणात दोघांना अटक करण्यात आली आहे. शांतनू अरविंद पशिने असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. gondia शहरातील गौतम नगर परिसरातील आरोपी विक्रम उर्फ विकी पवन सिंग बैस यांच्या घरी कार चालवण्यासाठी शांतनू अरविंद पशिने हा कामावर होता. त्याने मालकाकडून ऐंशी हजार रुपये उसनवारी घेतले होते. ड्रायव्हर शांतनू पैसे परत करत नव्हता आणि कामावरही जात नव्हता. त्यामुळे विक्रम आणि शांतनू यांच्यात वाद झाला. या वादातून शांतनू पशिने याला काठ्यांनी मारून त्याची हत्या केली आहे. या प्रकरणात पोलीस निरीक्षक किशोर पर्वते हे स्वतः फिर्यादी झाले आणि त्यांनी आरोपीवर भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक, दोनशे अडतीस, तीन पाच अन्वये गुन्हा नोंद केला आहे. या गुन्ह्यातील चार ते पाच आरोपी फरार आहेत. त्यांचा शोध पोलीस घेत आहेत.
gondia शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक मर्डरची घटना उघडकीस आलेली होती परवा रात्री. याच्यामध्ये कोणताही प्रामुख्याने प्रा प्रायमाफेसी काही इनपुट किंवा तक्रार आलेली नव्हती. याच्यामध्ये पोलीस सूत्रांना अशी माहिती मिळाली होती की गौतमनगर भागामध्ये एक बैस नावाचा व्यक्ती, त्याच्या घरी काही एका व्यक्तीला मारहाण झालेली आहे, तेवढीच माहिती होती. आणि त्याच्यानंतर पोलिसांनी ते बैसच्या घरी जाऊन चेक केले तेव्हा तो थोडा त्याच्या फॅमिलीसकट तो फरार आढळला. तर त्यामुळे थोडा संशय बळावला की काही अनुचित प्रकार तर नाही घडला आहे. आणि थोडं त्यानंतर मग ही आपल्याला माहिती तीस तारखेला आली होती आणि मग तीस तारखेला एक तारखेला लोकल पोलीस स्टेशनने त्याच्यामध्ये थोडं एक सर्च वगैरे घेतला स्मशानभूमी परिसरामध्ये, तर त्यांना एक नुकतीच एक डेड बॉडीसाठी एक खड्डा तिथे खणलेला आढळला. आणि ज्यावेळेस ते मॅजि मॅजिस्ट्रेटसमोर ते खड्डा उत्खनन केले कालच्या तारखेला, तर त्याच्यामध्ये मृतक जे आहे विकास तो पशिने आहे, तर त्या हा व्यक्तीची त्यामध्ये डेड बॉडी आढळली. आणि ज्यावेळेस अधिक चौकशी केली असता शंतनू पशिने हा जो आहे ते विक्रम बैसच्या गाडीवर ड्रायव्हर म्हणून कार्यरत होता. आणि हा तपास असतानाच मीनवाईल एक अजून एक संशयित आहे विकास गजभिये नावाचा, त्याला लोकल पोलीस स्टेशनने अटक केली. आणि गजभियेने त्यावेळेस कबुली दिली की विक्रम बैस, त्याचे परिवार आणि अजून तीन ते चार जणांनी हा जो मृतक आहे पशिने याला सर्वात पहिले ते बैसच्या घरी मारहाण केली होती आणि नंतर परत त्याला जंगलात नेऊन त्याला मारहाण केली आणि त्या मारहाणीत त्याचा मृत्यू झाला. आणि मृत्यू झाल्यानंतर त्याला गौतमनगर स्मशानभूमीमध्ये त्याला दफन करण्यात आले होते. आणि प्रामुख्याने जे विक्रम बैसे त्याच्या गाडीवर हा मृतक ड्रायव्हर म्हणून काम करत होता.
आणि त्याच्याकडे त्याचे ऐंशी हजार रुपये थकलेले होते अशी प्रायमरी माहिती आहे. आणि त्या ऐंशी हजार रुपये न दिल्यामुळे या व्यक्तीचा खून करण्यात आला अशी आपल्याला माहिती या अटक आरोपीने दिलेली आहे. या अटक अटक आरोपी व्यतिरिक्त अजून एक संशयिताला आपण सध्या अटक केलेली आहे. इतर सहा ते सात संशयित अजून फरार आहे, त्यांचा शोध आता पोलिसांकडून सुरू आहे. तर प्रामुख्याने याच्यामध्ये सध्या तरी आपल्याला असं दिसतं की पैशाच्या कारणावरून याचा मृत्यू झालेला आहे आणि प्रायमा फेसी याच्यामध्ये कोणताही प्रत्यक्षदर्शी साक्षीदार किंवा माहितीगार किंवा कंप्लेनंट नसताना केवळ एक जी काही कुजबूज किंवा जी गोपनीय माहिती आली तिच्याबरोबर करून या घटनेचा छडा आपल्या gondia शहर पोलिसांनी लावलेला आहे. याच्यामध्ये धारदार शस्त्राचा वार त्यात काही दिसला नाही, तर प्रायमरी मारहाणी आणि ब्लंट ट्रॉमाने त्याचा दिसत आहे. पोस्टमॉर्टम आता होईल, त्याच्यानंतर अजून त्याच्यामध्ये क्लिअर होईल. थोडी बॉडी थोडी एक ते दोन दिवस ती जमिनीखाली असल्यामुळे ती क्लिअरली सगळ्या दिसल्या नाही गोष्टी, तर पी एममध्ये ते क्लिअर होईल त्याच्यामध्ये. आता ते त्या घटनेमध्ये इन्व्हॉल्ड होते, त्यांनी कबुली दिलेली आहे, पण मुख्य आरोपी याच्यामध्ये जो विक्रम बैस तो दिसत आहे, कारण म्हणजे मोटिव्ह त्याच्याच रिलेटेड आहे. त्याला विक्रम बैस ज्यावेळेस ताब्यात येईल अजून आपल्याला त्याच्यामध्ये डिटेल माहिती मिळेल त्याच्यामध्ये.